हो स्ट्रेट आहे, तिकडे खालच्या साईडला बघायला बघ, बरोबर आहे, हलवू नको. होय बरोबर आहे, परफेक्ट. मार वेल्डिंग. तर तुम्हाला दिसेल इथे वेल्डिंग मारतो ते बघा. पर्लिंगचे जे पाईप आहेत ते व्यवस्थित आपल्याला एका लेवलमध्ये घ्यायचे आहेत. तर इथे वेल्डिंगचं काम चालू आहे, दिसेल तुम्हाला. आणि तिकडे आपला जो सपोर्ट द्यायचा आहे कात्रा, तो इथे कटिंग करत आहेत. हे बघा तिथे मधी दोन जे काय हे आहेत तिथे आपला असे सपोर्ट द्यायचे. या साईडला पण तसेच द्यावे लागणार आहेत, दबू नये म्हणून. की कात्रे आपण कसे मारले ते सपोर्टसाठी ते बघा. ते जे क्रॉस मारलेत ते आपल्याला लोड घेण्यासाठी कैचीला पण मारलेले आहेत, ह्या साईडला पण तसंच चाललं आहे. हे बघा त्याचं तुम्हाला लावून दाखवतील तिथे असं. तर अशा पद्धतीने आपल्याला ते लावायचे. आणि तुम्हाला दिसेल की कसे क्रॉस मारले, तिकडून पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर असं असे आता आपण हे क्रॉस मारणार आहोत तिथे. त्याच्यामुळे ते जो लोड आहे तो परफेक्ट सगळ्या कैच्यांवर आपल्या येणार आहे. दोन्ही म्हणजे चारही जे पाके आहेत ते तुम्हाला सेक्शन दिसतील इथून. इकडे हे दोन आहेत आणि या साईडला आहे. तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो इथे चिपळूणला आपल्या साईडवर वेल्डिंगचं काम चालू आहे. तर आपला पत्रा वगैरे टाकायचं प्लॅनिंग आहे लवकरात लवकर पावसाच्या आधी. तर वेल्डिंगचं काम इथे चालू आहे, तुम्हाला दाखवतो ते काम कितपत आलेलं आहे आपलं. हे आपलं इथे काम चालू आहे या साईडवर. तुम्हाला दिसेल हे गुरुचं आपण बांधकाम केलं होतं पायटिंग, त्याच्यावर आपला आता पत्रा स्ट्रक्चर आपला हे करायचं आहे. तर इथे वेल्डिंगचं सगळं काम चालू आहे. आणि तुम्हाला दिसेल हे कॉलम जे आहेत या कॉलमला आपला कट्टा घालायचा आहे नॉर्मली. तर जांभ्या दगडामध्येच तो कट्टा आपण घालणार आहोत. तर आधी पत्रा वगैरे पडल्याच्या नंतर हे सगळं होणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता वेल्डिंगचं इथे काम चालू आहे आणि कैच्या वगैरे आपण इथे मारल्यात. तर या दोन कैच्या तुम्हाला कशा पद्धतीने मारल्यात ते दिसेल हे बघा. तर हे बघा असं क्रॉसमध्ये आपण कैच्या मारल्यात आणि त्याच्यानंतर मला वरती दिसेल की त्याला सपोर्ट, ते मधला जो सपोर्ट आहे तो आपण सपोर्ट काढणार आहोत. आता इथे ते क्रॉस कात्रा मारतात ते बघा, 2x2च्या पाईपामध्ये क्रॉस कात्रा देत आहेत. त्याच्यामुळे तो मधला जो लोड आहे तो दबणार नाही, म्हणजे वरतून जो पाका आहे एक साईडचा तो दबायला नको आहे, त्याच्यामुळे ते वरती हे देत आहेत, कात्रा देत आहेत ते बघा, सपोर्ट देत आहेत. तर अशा पद्धतीने सपोर्ट द्यायचं काम तिथे चालू आहे, तुम्हाला दिसेल हे बघा. तर वरती हे पाईप वगैरे आपलं सगळं हे 2x2चे पाईप आहेत. वरती तुम्हाला पाईप दिसतात ते पिवळ्या कलरमध्ये. तर तो 2x2चा पाईप आपण यूज केला आहे. आणि खाली आपला जो हा जो कात्रा आपण कैच्या मारल्यात ते 2x4चे स्क्वेअर बॉक्स पाईप आहेत ते तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्येच आपण या दोन्ही कैच्या मारलेल्या आहेत. आणि कॉलम तर तुम्हाला माहीत आहेत, कॉलमच्या वरतीच डायरेक्ट ते उभे केलेत आपण, तुम्हाला दिसून येईल बघा. तिथे वरती सपोर्ट द्यायचं काम चालू आहे, हे बघा सपोर्ट देतात वरती.
तर ते व्यवस्थित आता रेगवून म्हणजे मार्किंग वगैरे करून घेतात. त्याच्यानंतर ते कटिंग झाल्याच्यानंतर आपल्याला ते वेल्डिंग करायचं तिथे. तर या पद्धतीने क्रॉस मार्किंग करून घेतात ते बघा, हे तुम्हाला दिसेल क्रॉस मार्किंग करतायत. आणि बाकी इकडे पण खाच वगैरे आपण मारून घेतले. हे बघा, इथे आपली खाच वगैरे व्यवस्थित मारून झालेली आहे. त्याच्यावर पाईप पण आपले बसलेत फिटिंगमध्ये. आणि इथे आपण सी अँगलचा यूज केला. इथे सी अँगल पर्लिंगला दिलेला आहे. इथे पर्लिंगचा जो पाईप आहे तो वरती बसण्यासाठी आपण सी अँगल आणला होता. 6 फुटाचा डायरेक्ट सी अँगल त्या पाईपापर्यंत दिला आहे, त्याच्यामुळे तो सपोर्ट त्याला व्यवस्थित मिळेल, तुम्हाला दिसून येईल. इकडे पण तसंच केलं आहे मागच्या साईडला, तुम्हाला दिसण्यात येईल हे बघा अशा पद्धतीने. तर तिकडे आता ते कटिंगचं काम चालू आहे. सो वेल्डिंग थोडी पावसामुळे थांबवली होती आपण, दुपारी पाऊस आला होता त्याच्यामुळे. तर आता इथे काम चालूच आहे अजून. एक पाका बहुतेक झालेला आहे. नाही, मागच्या साईडचा जो पाका आहे ती झाडं तुम्हाला दिसतात त्या साईडला, तिकडे थोडी वेल्डिंग राहिलेली आहे, तिचं पण आता काम चालू आहे. हे बघा, तेव्हा त्या साईडची आपली वेल्डिंग आलेली आहे, त्या साईडला ते वेल्डिंगचं आता काम चालू होईल. तर हा जो मधला सपोर्ट आहे ते तुम्हाला दिसेल, सपोर्ट आपण दिला आहे तो आपण काढणार आहोत. तो काढायचा आहे कारण की आपण इथे आता हे जे मधले सपोर्ट आहे दबू नये म्हणून ते दोन असे सपोर्ट देणार आहोत. त्यानंतर ते काढावं लागणार आहे. तो सगळा जो भार आहे त्या मधल्या सपोर्टवर येणार. आणि हा आपण असं उभा करण्यासाठी फक्त यूज केला होता, तो पण आपण काढून टाकणार आहोत, तुम्हाला दिसेल. तर आपला वेल्डिंगचं आता काम बहुतेक होईल आजला. हो स्ट्रेट आहे, तिकडे खालच्या साईडला बघायला बघ, बरोबर आहे, हलवू नको. होय बरोबर आहे, परफेक्ट, मार वेल्डिंग. तर तुम्हाला दिसेल इथे वेल्डिंग मारतो ते बघा. पर्लिंगचे जे पाईप आहेत ते व्यवस्थित आपल्याला एका लेवलमध्ये घ्यायचे आहेत. तर इथे वेल्डिंगचं काम चालू आहे, दिसेल तुम्हाला. आणि तिकडे आपला जो सपोर्ट द्यायचा आहे कात्रा, तो इथे कटिंग करत आहेत. हे बघा, तिथे मधी दोन जे काय हे आहेत तिथे आपला असे सपोर्ट द्यायचे आहेत. या साईडला पण तसेच द्यावे लागणार आहेत, दबू नये म्हणून. तर आपलं हे मजबूत स्ट्रक्चर होणार आहे वेल्डिंगचं, तुम्हाला दिसेल. आपण सगळा हेवी मटेरियल यूज केला इथे. I channel पण यूज केला असता कात्र्याला, म्हणजे ही कैची आपण जी तयार केली त्यासाठी, पण ते हे 2-4चा जो बॉक्स पाईप आहे आणि I channel same, त्याचं म्हणजे सेम हे असते, स्ट्रॉंगनेस सेम असते, हेवी पण तसेच असतात.
हे आपल्याला बरे पडतात पटापट हे करण्यासाठी आणि हेवी यूज केल्यामुळे अजून चांगले असतात. हे बघा, तर तसं माप घेणार टेपवरती ते तुम्हाला दिसेल. व्यवस्थित माप घेऊन नंतर ते पाईप आपण फिटिंग करतोय, कारण की वर खाली होता का नाही. आणि आपल्याला नंतर जे असं आपण अंदाजावर केलं ना तर आपल्याला जे स्क्रू आपण फिटिंग करतो पत्र्याचे, फायबर पत्र्यावरती आपल्या येणार रेडमध्ये, तर त्या पत्र्याचे होल चुकतात, म्हणून आपण बरोबर मापामध्ये घेतो टेपच्या. तुम्हाला दिसेल तिथे हे करतोय तो वेल्डिंग मारायला आता मापामध्ये घेऊन टेप लावल्याच्या नंतरच आपण वेल्डिंग करतो, असं अंदाजे घेत नाही. दिसेल तुम्हाला तिथे. पावसामुळे थोडी वाट लागली होती, म्हणजे पाऊस आला आणि वेल्डिंग आपली थांबली. म्हणजे दुपारी बहुतेक एक पाका झाला असता आपल्या या साईडचा, इकडे वेल्डिंग चालू होती पण अचानक पाऊस आला. हे बघा, खाचा पण आपण पटापट मारून घेतला. तिथे तुम्हाला दिसेल जे बेबल आहेत जांभ्या दगडाचे त्या साईडला ते भिंती, त्या ज्या खाचा होता त्या पण आपण सकाळीच मारून घेतल्या, त्यामुळे काय एकदम बऱ्यापैकी काम झालं आपलं पटापट. आणि आता वेल्डिंगचंच काम चालू आहे. बाकी कात्रा वगैरे मारतात ते पण तुम्हाला दाखवतो. दिसेल की आपण हे कात्रे मारतो त्याचे मार्किंग ह्या साईडून आता तुम्हाला दाखवतोय मी की कशा पद्धतीने करतात. त्या साईडचा जो आपला कात्रा आहे तो इथे रेडी होतोय, त्या साईडला ते कटिंग चालू आहे. आणि इकडचा कात्रा आहे त्याची आपण आता मार्किंग करतोय, त्याच्यामुळे तो सपोर्ट आहे ते कैची दबू नये म्हणून आपण पाईपाच्या लेवललाच घेतले. तुम्हाला 2 नंबर पाईप दिसेल वरतून, तिथून त्या 2 नंबर पाईपापासून आपण खालचा जो पाईप आहे तिथे घेतलेला आहे. हे बघा, तर आता हा पाईप आपण 2 बाय 2चा वरती घेतला आहे. आता त्याला कटिंग करणार आहेत, कात्रा मारणार आहेत. तर इथे वेल्डिंगचं काम अजून चालू आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल इथे कात्रा मारतायत. की कात्रे आपण कसे मारले ते सपोर्टसाठी. ते बघा, ते जे क्रॉस मारलेत ते आपल्याला लोड घेण्यासाठी कैचीला पण मारलेले आहेत, ह्या साईडला पण तसंच चाललं आहे. हे बघा, त्याला तुम्हाला लावून दाखवतील तिथे असं. तर अशा पद्धतीने आपल्याला ते लावायचे आणि तुम्हाला दिसेल की कसे क्रॉस मारले, तिकडून पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर असे आता आपण एक क्रॉस मारणार आहोत तिथे, त्याच्यामुळे ते जो लोड आहे तो परफेक्ट सगळ्या कैच्यांवर आपल्या येणार आहे. दोन्ही म्हणजे चारही जे पाके आहेत हे तुम्हाला सेक्शन दिसतील इथून, इकडे हे 2 आहेत आणि या साईडला 2 आहेत, ते त्यावर आपला सगळा लोड येणार आहे. तर असे आपण इथे करतोय. इकडे आपलं काम चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवलं की वेल्डिंग आपली आता बहुतेक पूर्ण झालेली आहे. आजला आपली वेल्डिंग पूर्ण होईल आणि 2-3 दिवसामध्ये आपलं पत्रा पण पडेल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.